नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सा समोर आपण पाहत आहात ते आप दिसत आहे नवीन कोकरं आपण खरेदी केलेले आहे. आता खुराक टाकलेला आहे, खुराक खात आहे. इकडे चारा टाकलेला आहे, कोणी चारा पण खात आहे. बघा कोकराची साईज वगैरे एकदम असे मोठा मोठमोठाले रुंद कोकरं आपण खरेदी केलेली. तर हा बघा, याचं वजन मोजलं तर वीस किलो भरला. तर पूर्ण अशा साईजमध्ये आपण हे कोकरं खरेदी केलेली. बघा कंबर वगैरे त्यांचं. हे दोन नाही आहे, हे घरचे आहे, ते एक छोटं पण घरचं आहे. असे पूर्ण आठ कोकरं खरेदी केले. वजन पण मोजलं, मोठं दिसतंय ते वीस किलो भरलं, बाकीचे काही अठरा किलो सतरा किलो. सरासरी वजन आपण एक पंधरा किलोची पकडली. आपल्याला साडेतीनशे रुपये किलोनं पडलेले, म्हणजे आपण किलोनं नाही घेतले, आपण नागावरतीच घेतलेले. हे आपण पाच हजार आठशे रुपये नागाप्रमाणे खरेदी केलेली, कारण की असे कोकरं भेटणं शक्य नाही. बघा साईज, अशा साईजचे कोकरं म्हणजे आपण बाजारात आपल्याला माहिती आहे, त्याच्यामुळं आपल्याला भेटले. कारण की आपण जवळपास दोन हजार तेरा चौदापासून बाजारमध्ये फिरतो आणि बाजारचं पूर्ण आपल्याला मार्केटचं पूर्ण ज्ञान आहे, कोणाला कसं बोलायचं, कोणाकडून कशी खरेदी करायची. तसं जर आपल्याला काही फुकट देणार नाही ते, आणि माहीत असल्यामुळे ते काही कमी किमतीत देणार नाही, पण एक मिनिमम जो रेट चालू आहे मार्केटमध्ये त्या रेटमध्ये आपल्याला मिळू शकते, कारण की माहिती असल्यामुळे बराचसा असा फायदा होतो. आणि काय होतं, ज्यावेळेस कोणी नवीन नवीन जर गेलं घ्यायला तर हेच कोकरं त्यांना सात हजार रुपयाला साडेसहा हजार रुपयाला तरी भेटले असते, असे एवढे मोठाले. कारण की ज्ञान नसलं त्या गोष्टी आपल्याला माहीत नसले त्या गोष्टी आपल्याला कधी तोट्यातच जातो आपण, महागच मिळतात. बघा हा वीस किलो भरला आणि बाकी काही अठरा किलो भरलं होतं, मोजलेलं आहे. काटा आत्ता बाहेर नेला, व्हिडिओ बनवायला कोणी नाही, मी एकटाच होतो, त्याच्यामुळं तुमच्या लक्ष देणार नाही ते. असं आपण ते आणि काल खरेदी केले वडोद बाजारमधून आपण ते खरेदी केले. वडोद बाजार आपल्या जवळच भरतो, एक दहा पंधरा किलोमीटरच्या अंतरावर. असे आपण ते आठ कोकरं खरेदी केले पाच हजार आठशे रुपयाच्या नगाप्रमाणे. म्हणजे व्यापारीनं आता याचा व्यवहार कसा झाला तुम्हाला सांगतो. व्यवहार असा झाला, व्यापाऱ्यानं सांगायच्या वेळेस किंमत सांगितली त्यांची आठ हजार रुपये प्रतिनग, आठ हजार, आणि पूर्ण कोकरं आठ आहे. याच्यामध्ये पूर्ण नर आणि एक मादी आहे, सात नर आणि एक मादी. व्यापाऱ्याने सांगत्या वेळेस असं सांगितलं होतं की आठ हजार रुपये नगाप्रमाणे भेटेल. तर मग मी त्याला किती सांगायला पाहिजे, डायरेक्ट मी सांगितलं त्याला साडेचार हजार रुपये नग. म्हणलं साडेचार साडेचार हजार रुपयाने देतो का? तो म्हणला नाही. म्हणलं बोल कसं देतो फायनल. त्याने पाचशे कमी दे, साडेसात हजार रुपये दे. म्हणलं साडेसात नाही भेटत.
पाचशेवरती घे, पाच हजार रुपये नगाने दे. ते नाही भेटत, जाय दुसरी बाजारमध्ये पाय, नवीन आला का बाजारात, असं तसं. म्हणजे बोलायचे त्यांचे ट्रॅक्टर भरपूर असती. व्हिडिओ काढला असतं पण व्हिडिओ बनवायला सोबत कोणी नव्हतं. आणि मग असं व्यवहार करत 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 तो पण कमी झाला. ते म्हणे जाय बाजारात एवढ्यात नाही, साडेसहा हजार रुपयाला माग मागताय म्हणे व्यापारी. म्हणलं मग मी काय तुला मग हेच दिसतो का म्हणलं पाळणार, मी पण व्यापारीच आहे. त्याला म्हणजे असं कळू दिलं नाही मी कोणी म्हणून. आणि नंतर मी साडे साडेपा म्हणजे असे शंभर दोनशे शंभर दोनशे वाढत साडेपाच हजार रुपयावर आलो. मग तो पण कमी करत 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 एक साडेसहा हजारवरती आला. म्हणलं जाय शेवट द्यायची कशी बोल. म्हणलं शंभर शिल्लक घे, पाच हजार सहाशे घे. तो म्हणला नाही, तुला घ्यायचे घ्यायचे असले तर याचे शंभर कमी होईन, पा पाच हजार नऊशे रुपयाने तुला भेटेल, घ्यायचे तर घे, नाही तर जाय म्हणे घरी. मग मी त्याला बोललो पाच हजार सातशेने दे. नाही मग नाही म्हणलं दे, घ्यायचे तर घे, नाही जाय. तर पाच हजार रुपये आठशेने दे म्हणलं आणि चालले गेलो. पुढं गेल्यानंतर बरेचसे लांब गेल्यानंतर त्याने मला आवाज दिला, ये म्हणे इकडं. मी गेलो. मग ते म्हणे दे ठोस म्हणे. ठोस म्हणजे ही बघा, ही अशी अशी चाकूने कापतात केस. चल बोललो, ठोस ठोसतो म्हणलो, ठोसले. आणि असा व्यवहार यांचा झाला. म्हणजे लगेच तिथं गाडी बोलवली, लगेच गाडीत टाकले, दाखला वगैरे केला आणि असे आपले आपल्याला एक कोकरं मिळाले. म्हणजे बाजारमध्ये ज्या व्यक्तीला जास्त नॉलेज आहे त्यानंच बाजारमध्ये कोकरं खरेदी करा. हे आता आपण मोजले तर एक साडेतीनशे ते तीनशे साठ रुपये नगाप्रमाणे आपल्याला एक पडलेले असं एक उदाहरण धरून चाला. कारण की आपण खरेदी करते वेळेस एक टॉप कोकरं खरेदी केलेली, म्हणजे साईज वगैरे चांगली भरपूर अशी मोठी. बघा जसं कंबर आहे तसंच खाली पोट वगैरे मांडी वगैरे एकदम फिटिंग फिटमध्ये. आणि खायला त्यांना आपण आता रोज थोडं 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 बाहेर चारायला सोडतो सोडतो कारण की एकदमच अशी ते बंदिस्त होत नाही, त्यांना कसं खायचं ते माहिती नाही. आज त्याच्यामध्ये खायला लागले. आपण त्यांना काल थोडं सोडलं होतं, आज नाही सोडणार, आता उद्या परत सोडू. असं एक दिवस दिवस आड गॅप देत देत आपण त्यांना सवय लावू. सवय लागल्यानंतर ते बरोबर याच्या आपल्या इथं सेट झाल्यानंतर खायला लागतात. आता या आठ कोकरे याच्यामध्ये आपल्याला एका नगामध्ये हजार हजार दोन दोन हजार वाढले तरी आपण आपल्याला प्रॉफिटेबल आहे. म्हणजे दोन दोन तीन तीन हजार वाढले पाहिजे दोन महिन्यामध्ये. तसे आपण एवढे कमी सांभाळायला नाही परवडत. तिकडे आहे आणखी दहा आणि हे एक आठ आणि हे बारीक छोटले काही तीन, म्हणजे जवळपास अकरा झाले. आणि तिकडे दहा अकरा आहे, पूर्ण विषय आहे. आणि तीन चार महिन्यामध्ये आपण ते विकणार आहोत पूर्ण. ही जोपर्यंत दहा हजार रुपयाच्या नगाने जात नाही तोपर्यंत आपण ते विकणार नाही. आणि अशी कोकराची साईज तुम्हाला कुठंच भेटणार नाही, कोणत्याच मार्केटमध्ये भेटणार नाही. हे पण तुम्हाला सांगू सांगू इच्छितो. कारण की आमच्या आमच्या भागातच अशी क्वालिटीचे असे कोकरं मिळतात, कारण की मी बरेचसे बाजार फिरलो, अशा साईजमध्ये कोकरं नाही भेटत. एवढी एवढी हेवी साईजमध्ये कोणत्याच बाजारामध्ये नाही भेटत. तुम्ही साक्षात तिथं आल्यानंतर फार्मवर तुम्हाला ते कळेल. असे म्हणजे येतात बाजारमध्ये, पण कसे हे दिसतं असे असं. पण मग आपल्याला चांगली वस्तू घ्यायची तर पैसे पण चांगलेच द्यावं लागत्या. हे माझ्याऐवजी कोणी जर घेत कोणाला जर घ्यायचे असले तर हे साडेसहा हजार रुपये साडेसहा हजार रुपयाला भेटले असते, कारण की माझा माझा व्यवहार एक एक तासभर यांच्यासाठी चालला. म्हणजे मी पैसे लावून परत लांब जायचो, फिरून यायचो, परत तिथं जायचो, शे दोनशे वाढवायचो, म्हणजे असं असं करत तो व्यवहार आमचा झाला. आणि याच्यामध्ये आपल्या दोन तीन मेंढ्या जाणल्या, एक मेंढी जाणली म्हणजे कोकरू ते छोटं दिसतंय, ते आपल्या घरच्या मेंढी ते पलीकडल्या. असं आपलं ते नियोजन यांचं आहेत. आणि आपण दर महिन्याला एक दहा वीस दहा वीस कोकरं आपण भरणार आहोत. तर समोर आपल्याला कळेलच की क्वालिटी काय आहे. एवढी हेवी साईजमध्ये कोकरं भेटत नाही. आणि खुराक, इथं खुराकचं नियोजन, खुराक चोवीस तास त्यांच्या पुढं पडलेलाच राहणार, एवढा आपण त्यांना खुराक देणार आहे. कारण की अशी तब्येत त्यांची याच्यापेक्षा क तब्येत कमी व्हायला नको, कारण की याच्यापेक्षा कमी तब्येत झाली म्हणजे आपल्याला ते परवडणार नाही. कारण की एवढा खर्च करायचा आणि मग असं एवढं नंतर लॉसमध्ये जायला नको. आणि मला तर वाटतं या अशी कोकरं कधी घेतले आपण, हे जवळपास तीन चार हजार रुपयापर्यंत अशी कोकरं बाजारमध्ये भेटतील आपल्याला असे. पण असे न घेता पाच सहा हजार रुपये तुम्ही नगाप्रा मागं दोन तीन हजार शिल्लक जाऊ द्या, पण असे मोठे घ्या. कारण की याच्यात काय होतं, बिमार वगैरे नसतात आणि जो कोणी विकतो असे छोटाले जो विकतो तो काहीतरी कारणामुळे विकतो, बिमार असत्या, काही प्रो दुसरा प्रॉब्लेम असतो, म्हणूनच तसे कोकरं बाजारमध्ये विकायला आलेले असतात. आणि असे मोठाले कोकरं बाजारमध्ये तो शेतकरी मेंढीपालक कशामुळे आणतो की हे कोकरं आता भरपूर मोठे झाले, तीन तीन महिन्याचे कोकरं झाले, आता यांचा ठेवून काही उपयोग नाही, विकल्यानंतर मेंढी लगेच क्रॉस होती, म्हणून हा बाजारमध्ये विकायला आणतो. तर हे बिमार बिमार वगैरे असेल असं काही असते म्हणून काही तो बाजारमध्ये आणत नाही. तर त्याची म्हणजे विकायची आता त्या मेंढ्याची वय झाली आहे म्हणून तो विकायला आणतो आणि त्याला पण चांगल्या प्रकारे पैसे भेटतात. तर असे आपले तिकडले कोकरं आणि हे जुने, हे याच्यात बी आता बरेचसे सुधारले. हे बघा, केस कटिंग केली त्याच्यामुळे ते छोटे दिसत आहे.
हे पण आता आपले एक पाच पाच सहा सहा हजार रुपयाच्या पट्टीने जातील. हे पण आपण आणखी आणि विकणार एक दहा हजार रुपयाच्या नागाने जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपण विक्री करणार नाही आहे. कारण की याच्यापासून आपले लाख दोन लाख मिळाले त्यावेळेस आपल्याला ते हा धंदा परवडेल. आणि आपण हे आजच नाही करत, बऱ्याच दिवसापासून आपण हा मेंढी पालन करतो. कोकरे पालन आपण पहिले पण करायचो. आता सेट वगैरे भर मस्त झाले. आणल्या आणल्या का एक आपण त्यांना टेम्परेचर चेक केलं, काहीला थोडंफार टेम्परेचर होतं, त्यांना आपण मेरी क्वीन नावाचं औषध दिलं. कारण की मेरी क्वीननं थोडंफार ताप सर्दी वगैरे सगळं गायब होतं. एकच वेळेस दिलं, त्याच्यानंतर औषध द्यायचं काम काही पडलं नाही. ज्यावेळेस पडलं त्यावेळेस देऊ. आणि बारक्याला याच्यामुळे सोडलं, खुराक कधी पडलेला असतो त्यात, त्यांनी यायचं कधी पण खुराक खायचा. तर धन्यवाद मित्रांनो. जर कोणाला असे कोकरं खरेदी करायचे असेल तर मला तर वाटतं वडोद बाजारमध्ये खरेदी करावी. वडोद बाजार हा कुठं असतो? तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर इथं हा वडोद बाजार भरतो. मला कधी कॉन्टॅक्ट करा. जर का मला वेळ असला तर आपण तुमच्यासोबत बाजारला येऊ शकतो. धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण की असे व्हिडिओ बनवायला आपल्याला प्रोत्साहन मिळेल, म्हणजे चांगलं वाटतं असे व्हिडिओ बनवण्यासाठी.